हरी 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 संकट निवारी, भक्तांचा कैवारी तूची होसी, पंढरीचे सुख नाही नाही देख, त्रिभुवनी एक सुखदाई. रामकृष्ण हरी माऊली. मी रुबीना पठाण, आनंदवारीत आपलं स्वागत. संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा सोलापूर जिल्ह्यातून मार्गस्थ झालाय. सोलापूर जिल्ह्यातील वेळापूर गावातील मुक्काम उरकून आजचा मुक्काम हा भडीशेगाव या ठिकाणी असणार आहे. आज संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील तिसरं गोल रिंगण ठाकूरबुवा ठिकाणी पार पडलाय. तर संत तुकाराम महाराजांची पालखी बोरगावकरांचा पाहुणचार घेऊन पुढे मार्गस्थ झाली आहे. पिराची कुरोली या ठिकाणी आज तुकोबांच्या पालखीचा मुक्काम असणार आहे. विठू खुणावत यावे पंढरीत, बाहू हे स्फुरत क्षेमा लागी. या भक्तिमय वातावरणातील उत्साहाची आणि आनंद सोहळ्याची वार्ता घेऊन आम्ही आलोय खास तुमच्यासाठी आनंदवारी या खास कार्यक्रमाच्या माध्यमातून.
Co-presented by Ambuja Cement, Virat Compressive Strength, Banking Partner Union Bank, चांगली लोक चांगली bank, Natural Pain Relief Partner Relief Spray, Beverage Partner Society Tea, Maharashtra साठी Maharashtra चा सोसायटी कडक डस्ट चहा, Housing Finance Partner L I C Housing Finance, घर बसाय रिश्ते सजाय, सहप्रायोजक पूर्वाचे सेवर म्हणजेच औषधाची बचत, Supported by Lokmanya Multipurpose Cooperative Society Limited, जिथे पैसा वाढतो आणि नातं वृद्धिंगत होतं. व्ही एस आय, संशोधनेन समृद्धी.
चाले पंढरी लक्ष्मी सावळा श्रीहरी, आषाढात वारकरी विठू गजरी. संत ज्ञानेश्वर महाराज माऊलींच्या पालखी सोहळ्यातील तिसरं गोल रिंगण मोठ्या उत्साहात ठाकूर बुवाची समाधी इथं पार पडलंय. पावसामुळे शेतातील मैदानात चिखल झालेला अशा वातावरणात माऊलीच्या अश्वांची नेत्रदीपक धाव घेतल्यानंतर या रिंगण सोहळ्याची सांगता झाली आहे. रिंगण सोहळा संपल्यानंतर वारकऱ्यांकडून वेगवेगळे खेळ खेळून आनंद व्यक्त करण्यात आलाय. या संदर्भात आढावा घेतला आमचे प्रतिनिधी श्रीकांत घुले यांनी.
रामकृष्ण हरी मंडळी मंडळी ठाकूर बुवाची समाधी इथं ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यातलं तिसरं गोल रिंगण जे आहे ते पार पडलेलं आहे आणि आपण पाहतो अत्यंत उल्हासाचं वातावरण आपल्याला या संपूर्ण परिसरामध्ये सध्या पाहायला मिळतंय. माऊलींच्या पालखी सोहळ्यातलं हे तिसरं गोल रिंगण असतं. ठाकूर बुवाची समाधी इथं हे गोल रिंगण पार पडलेलं आहे. अश्वांच्या धावा झाल्यानंतर, अश्वांनी गोल रिंगण पूर्ण केल्यानंतर खरं तर वारकऱ्यांमधला जो उत्साह असतो तो पाहण्यासारखा असतो आणि अश्वांच्या पायाखालची माती देखील वारकऱ्यांनी आपल्या कपाळी जी आहे ती लावलेली आहे आणि अनेक वारकरी ही माती आपल्या सोबत देखील घेऊन जात असतात. आणि रिंगण पार पडल्यानंतर आता आपण ही दृश्य पाहतो आहे.
भगव्या पताका हातामध्ये घेत टाळ मृदंगाचा गजर सुरू झालेला आहे आणि हा या आसमंतामध्ये संपूर्ण एकच धून आपल्याला ऐकायला मिळते. ज्ञानबा तुकारामाच्या जयघोषानं हा संपूर्ण परिसर दणाणून गेलेला आहे. खरं तर वारकरी आता टाळ मृदंगाच्या गजरामध्ये अभंग गात आहेत. काही महिला वारकरी या ठिकाणी फुगड्या खेळताना आपल्याला दिसत आहेत आणि अत्यंत उल्हासाचं वातावरण आपल्याला संपूर्ण परिसरामध्ये पाहायला मिळत असतं. आणि हा सोहळा याची देही याची डोळा अनेकांनी अनुभवलेला आहे आणि आज वेळापूरचा मुक्काम करून तिथला पाहुणचार घेऊन माऊलींची पालखी खरं तर आता पुढे मार्गस्थ होणार आहे. आजचं तिसरं गोल रिंगण जे आहे ते पायी वारी सोहळ्यातलं पूर्ण झालेलं आहे आणि आज भंडी शेगाव इथं जाऊन माऊलींची पालखी विसावेल. आजचा मुक्काम जो आहे तो भंडी शेगाव या ठिकाणी असणार आहे आणि अत्यंत उल्हासाच्या आनंदाच्या वातावरणामध्ये आपण पाहतोय की वारकऱ्यांनी एकच गजर या ठिकाणी आपल्याला केलेला पाहायला मिळतोय. कॅमेरामन सागर पाटीलसह श्रीकांत घुले, झी मीडिया, ठाकूर बुवाची समाधी.
भेटी लागी जीवा लागिले से आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी. आषाढी वारीच्या पायी सोहळ्यात वारकऱ्यांना खरी साथ मिळते ती अभंगाची, गवळणीची आणि भजनाची. यंदा अनेक तरुण वारकरी ही मोठ्या संख्येनं आपल्याला वारीत दिसतायत. टाळ मृदुंगाच्या गजरात अभंग गात वारकरी Pandharpur च्या जवळ पोहोचले. ठाकूर बुवाची समाधीमधल्या रिंगण सोहळ्याचा अनुभव घेतल्यानंतर वारकऱ्यांनी आनंद व्यक्त केला आणि त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी श्रीकांत घुले यांनी.
रामकृष्ण हरी मंडळी मंडळी आपण सध्या आहोत आषाढी वारीच्या माऊलींच्या या पालखी सोहळ्यामध्ये आणि आपल्याला या पालखी सोहळ्यात नवनवीन वारकरी भेटत असतात, त्यांच्या वेगवेगळ्या कहाण्या भेटत असतात. आता Pandharpur अगदी जवळ आलेलं आहे, त्यामुळे वारकरी जे आहेत त्यांची उत्कंठा ती शिगेला पोहोचलेली आहे आणि या संपूर्ण पायी प्रवासाच्या सोहळ्यात वारकऱ्यांना ज्याची साथ मिळते तो असतो अभंग, गवळणी आणि भारूड. माझ्यासोबत काही वारकरी मंडळी आहेत. काय कसा अनुभव आहे तुमचा गेल्या सात वर्षांचा? या वर्षीची वारी कशी वाटते?
या वर्षीचे एकदम वारी म्हणजे असे एकदम उत्साहात आहे, आनंदात आहे. खूप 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 आनंद होतो या वर्षीच्या वारीमध्ये.
काय
भेटी लागी जीवा लागली से आस, भेटी लागी जीवा लागली से आस, पाहे रात्रंदिवस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी, भेटी लागी जीवा लागली से आस, भेटी लागी जीवा लागली से आस.
तर आपल्यासोबत काही तरुण वारकरी देखील आहेत आणि असं बऱ्याचदा बोललं जातं की तरुणांची संख्या कमी आहे, मात्र या वारीमध्ये आपल्याला तरुणांची संख्या देखील मोठ्या प्रमाणात दिसते.
मला असं वाटतं तरुणांनी सगळ्यांनीच यात जेवढा सहभाग होईल तेवढं चांगलं आहे, कारण इथे मला एका जाणवलं की महिना लाखो रुपये पगार असणारा माणूस असो किंवा महिना दहा हजार पगार घेणारा माणूस असो, सगळे एका लेवलवर आहे माऊलींच्या कृपेने. आणि मग असंच करता सगळ्या एका वेगळ्या ऊर्जेने सगळे पुढे जात राहतात माऊलींचं नाव घेत घेत, ते बघून खूपच छान वाटतं.
तुकोबारायांचा एक अ, अ, दोन चार ओळी आहेत. साधा वया भक्तिकाज नाही लाज धरीत, ऐसी अशी शरण जावे भक्ती जीवेन वसी. अ, स- अ, तुका म्हणे साक्षी हाती नाही लाज धरीत. म्हणजे ह्याच्यामध्ये फक्त इथं म्हणतात की अशा भगवंताला शरण जावा जो भगवंत कधीही भक्ताचं काम करण्यासाठी लाजत नाही. आता इथं पाहू शकता लाखो लोक इथं जमलेले आहेत, लाखो पोलीस मंडळी आहे, आरोग्य विभागाचे लोक आहेत, वेगवेगळी. आता ह्यांच्याच स्वरूपामध्ये आपल्याला विठ्ठलाचं इथंच दर्शन होत आहे.
कॅमेरामन सागर पाटीलसह श्रीकांत घुले, झी मीडिया, ठाकूर बुवाची समाधी.
चला चला भीमा तीरी वाट पाहतो श्रीहरी, ज्याचे कर कटीवरी उभा असे विटेवरी. विठुरायाच्या भेटीसाठी निघालेल्या संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत सोपान काका महाराज या दोघांच्या बंधुभेटीचा सुंदर सोहळा आज मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडलाय. माऊलीची पालखी टप्पा इथं येऊन सोपान काकाच्या पालखी सोहळ्याची वाट पाहिली आणि त्यानंतर सोपान काका महाराज यांची पालखी शेजारी आल्यानंतर बंधुभेटीचा अनुपम सोहळा रंगलाय. आणि यावेळी उपस्थित वारकऱ्यांनी आणि ग्रामस्थांनी माऊली माऊली म्हणत टाळ्या वाजवून स्वागत केलंय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी श्रीकांत घुले यांनी.
रामकृष्ण हरी मंडळी मंडळी आपण पाहतोय की संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आणि त्यांचे धाकटे बंधू श्री संत सोपानदेव महाराजांच्या पालखीची ही बंधू भेट या ठिकाणी पार पडते आहे. आणि अनोखा अनुपम्य असा सोहळा पाहण्यासाठी आपण पाहतोय की लाखो वारकऱ्यांचा, लाखो वैष्णवांचा मेळा खरं तर या ठिकाणी दाखल झालेला आहे. या संपूर्ण पायी आषाढी वारीच्या सोहळ्यामध्ये या महोत्सवाला, या खरं तर संपूर्ण सोहळ्याला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे, कारण संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांची पालखी जी आहे ती आळंदी ते pandharpur असा पायी प्रवास वारी करत असताना आळंदीहून निघाल्यानंतर दुसरीकडे सोपानकाका महाराजांची जी पालखी आहे ती सासवडवरून प्रस्थान ठेवत असते. का एक दिवशी जर आपण बघितलं तर माऊलींची पालखी ही सासवडमध्ये मुक्कामी असते, मात्र त्यानंतर तिथून सासवडपासून दोन्ही बंधूंच्या ह्या ज्या पालख्या आहेत त्या विविध मार्गाने Pandharpur कडे प्रस्थान करत असतात आणि अखेर आज टप्पा या ठिकाणी या बंधूंची ही भेट होत असते आणि हा अनोखा अनुपम्य असा सोहळा पाहण्यासाठी लाखो वारकरी खरं तर या ठिकाणी गर्दी करत असतात. आणि त्यानंतर सासवडहून निघाल्यानंतर सोपान काका आणि माऊलींची भेट, बंधू भेट हा सोहळा पाहण्यासाठी टप्पा या ठिकाणी आपण पाहतो की लाखो वारकरी परंपरेप्रमाणे जमत असतात. आणि आता आपण पाहतो ही बंधुभेट अखेर अखेर झालेली आहे आणि लाखो वारकऱ्यांनी आता एकच गजर केलेला आहे. माऊली माऊलीचा गजर आपल्याला ऐकू येतोय आणि अशा पद्धतीचं उल्हासाचं वातावरण आपण पाहतो की सध्या या संपूर्ण नगरीमध्ये आपल्याला पाहायला मिळत असतं. आणि ही बंधुभेट झाल्यानंतर आता सोपानदेवांची पालखी आणि माऊलींची पालखी जी आहे ती पुढच्या प्रवासाला निघेल आणि माऊलींची पालखी आज भंडी शेळगाव इथं मुक्कामी असणार आहे आणि त्यानंतर उद्या पुढच्या प्रवासाला जे आहे दोन्ही बंधू आपला प्रवास पूर्ण करतील आणि दोन्ही बंधू मिळून आता पांडुरंगाच्या भेटीसाठी जे आहेत ते निघालेले आहेत. कॅमेरामन सागर पाटीलसह श्रीकांत घुले, झी मीडिया, टप्पा.
शेकडो किलोमीटर अंतर पार करून संत गजानन महाराज पालखी सोहळा संत भूमी मंगळवेढा इथं दाखल झालाय. आमदार समाधान आवताडे यांनी वारकऱ्यांचं स्वागत केलंय. यावेळी संत गजानन महाराजांच्या पादुकांना पुष्पहार अर्पण करून त्यांचं दर्शन त्यांनी घेतलंय आणि यावेळी संत गजानन महाराज आणि पांडुरंग जयघोषानं सगळा परिसर दुमदुमून गेलाय. पांडुरंग म्हटलं की वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर हास्य उमटतं. येणाऱ्या पिढीतील तरुणाच्या चेहऱ्यावर देखील अशाच पद्धतीचा हास्य उमटावं म्हणून युनियन बँकेनं मुस्कान योजना आणली आहे. अठरा वर्षाखालील तरुणांना या योजनेअंतर्गत बँकेत मोफत अकाउंट ओपन करता येणार आहे. युनियन बँकेची ही योजना नेमकी काय आहे याविषयी अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी श्रीकांत घुले.
Pandharpur आता अगदी जवळ आलेलं आहे, त्यामुळे वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर देखील आनंदाचे क्षण आपल्याला पाहायला मिळतात. आणि युनियन बँकेनं देखील अशीच एक मुस्कान नावाची योजना आणलेली आहे. ही योजना नेमकी काय आहे त्या संदर्भात देखील आपण काही वारकऱ्यांशी बातचीत करणार आहोत. काय नाव तुझं?
भोसले ऋषिकेश ज्योतिराम.
बरं, किती वय किती आहे तुझं?
हा, माझं वय सोळा.
सोळा वर्ष.
हां.
बँकेत खातं आहे कुठल्या?
नाही.
बँकेत खातं नाही. युनियन बँकेने एक स्कीम अशी आणली आहे की अठरा वर्षाखालील जे मुलं आहेत त्यांचं जर तुम्ही अकाउंट ओपन केलं बँकेमध्ये तर त्याचे विविध फायदे आहेत. म्हणजे एकतर तुम्हाला ते अकाउंट मोफत काढता येईल, दुसरं हा जर आता उद्या चालून पुढं शिक्षणाला जायचं म्हटलं, याला कर्ज घ्यायचं आहे तुम्हाला, तर तुम्हाला व्याजदर जो आहे तो कमी लागणार आहे. ज्या पद्धतीनं तुझ्या चेहऱ्यावर आता आनंद आलाय तशीच आमची युनियन बँकेची ही मुस्कान योजना आहे.
हां.
तर युनियन बँकेत खातं काढणार ना आता?
हो.
आणि ही मुस्कान योजनेची तुम्ही माहिती कुठे मिळेल तुम्हाला? तुम्ही तुमच्या गावाजवळच्या एखाद्या शाखेत जा, तुम्हाला त्या शाखेमध्ये मुस्कान योजनेसंदर्भातली सविस्तर माहिती घेता येऊ शकते.
हो. हां.
बँकेत खातं आहे का तुमचा?
नाही, बँकेत खातं नाही.
युनियन बँकने एक स्कीम आणली आहे, अठरा वर्षाखालील जे मुलं आहेत ते देखील त्यांचं मोफत अकाउंट ओपन करू शकतात. आणि तुम्ही जर तुमचं अकाउंट ओपन केलं युनियन बँकेमध्ये मुस्कान योजनेअंतर्गत तर विविध फायदे आहेत. पुढे चालून कर्ज घेताना व्याजदर कमी लागेल, शाळेसाठी जर तुम्हाला काही फी भरताना असेल तर बँक चार्ज लागणार नाही. त्यामुळं तुमच्या आजूबाजूच्या गावाच्या परिसरात जर कुठे शाखा असेल तर तिथे नक्की भेट द्या आणि या संदर्भातली
हो, नक्कीच भेट द्या.
कॅमेरामन सागर पाटीलसह श्रीकांत घुले, झी मीडिया.